मी म्हटलं, मी तुम्हाला हे काही उदाहरण म्हणून दिलं तर तुम्ही फक्त त्याच्या बाबतीत हे करणार आहे की नाही, आम्ही त्याची दुरुस्ती केलेली आहे. तुम्ही आता सगळं फाईल्स याची तपासा तर तुम्हाला कळेल आणि तुम्हाला त्याच्यानंतरही नाही कळलं तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे हे रॅकेट आता सध्या महानगरपालिकामध्ये कार्यरत आहे. सगळ्यांच्या पैसे ठरलेले आहे की महानगरपालिकाच्या या अधिकाऱ्याला इतके टक्के द्यायचे आहे, या इंजिनियरला इतके टक्के द्यायचे आहे, हा, आणि काही नेते मंडळी जे आहे त्यांचा सगळ्यांचा हिशोब ठरलेला आहे. तुम्ही एक फक्त उदाहरण म्हणून हे घ्या की 2.5 लाख, आता माझ्याकडे असे डॉक्युमेंट्स आहे की एका एका नेत्यांनी 500 फाईल्स तयार केलेले आहे बोगस. 500 फाईल्स इंटू 250 म्हणजे 2.5 लाख रुपये, मल्टिप्लाय करा किती होतं, हं? तर असे किती गोरगरीब लोकांच्या हक्काचे पैसे तुम्ही आपल्या खिशात टाकत आहे, हं? आणि कशा प्रकारे हे सगळं नियमांचं उल्लंघन झालेलं आहे, हं? मी काही त्यांच्याकडून माहिती मागितलेली आहे. बहुतेक एक दोन दिवसा मध्ये ते मला लिखित मध्ये देतील आणि त्याच्यानंतर मी आपल्याला हे सगळे पुरावे देणार आहे.
तुम्ही आरोप केला आहे की दोन नगरसेवक हे सर्व
एजन्सी चालवणारे जे आहे, एजन्सी म्हणजे एक एजन्सी त्यांनी जे दिलेली आहे 90% बिलो, 90%च्या बिलो आधारावर त्यांनी जे एजन्सी
तुम्ही अधिकाऱ्यांना भेटलात, नेमकं काय त्यांच्याशी बोलणं झालं ते थोडं
नाही नाही मी काय आहे, मी त्यांना प्रश्न विचारलं की आपल्याकडे काय नियमावली आहे की ज्याच्या आधारावर तुम्ही हे पैसे रिलीज करत आहे. ऑलरेडी त्यांनी पहिला टप्पा जे आहे ते रिलीज केलेला आहे, हा? दुसरा टप्पा आता रिलीज होणार आहे. तर जे पहिला टप्पा रिलीज झालेला आहे त्याची प्रक्रिया काय आहे, प्रोसेस काय आहे, हे मला समजावून सांगा. आणि त्यांनी जे पुस्तकमध्ये लिहिलेलं आहे ते सगळं सांगितलेलं आहे. आता मी म्हटलं की तुम्ही पैसे जेव्हा देणार होते तर हे चौकशी केली होती का की त्यांनी कशा प्रकारचे बोगस बोगस डॉक्युमेंट्स तयार केलेले आहे? माझ्या सगळ्याकडे सगळं बोगस डॉक्युमेंट्स आहे.
आता ऐका ना, तुम्ही आता अधिकाऱ्याला जे सांगितलं, नेमकं हे सगळं तुम्ही कोडवर्ड मध्ये सांगताय. नेमकं हे प्रकरण काय ते तरी आम्हाला कळू द्या का? आज सांगणार नाहीत का नंतर सांगणार आहेत?
नाही नाही, मी काय आहे, मी आपल्याला मी जसं आदरणीय संजय शिरसाट साहेबांच्या प्रकरणामध्ये कुणालाही कोणालाही चॅलेंज करण्याची आवश्यकता झाली नाही होती.
हा अंदाज आहे.
इतकं सविस्तर डॉक्युमेंट्स मी दिलं होतं. त्याच आधारावर मी आपल्याला सगळे डॉक्युमेंट सहित हे सगळं देणार आहे. मी आज कशासाठी आलं की रमाई घरकुल योजनेची प्रक्रिया राबवताना जे प्रोसेस आहे, आपण पैसे वाटप करताना ते प्रोसेस कशा प्रकारे आहे, मग ते रमाई घरकुल योजनाचे जे जे अधिकारी कर्मचारी तिथे काम करतं ते रणजित पाटील साहेबांनी त्यांना सगळ्यांना बोलवले होते आणि त्यांच्या समोरच आम्ही चर्चा केली की हे जे तुम्ही करत आहे हे नियमाप्रमाणे आहे का? तर त्यांनी मान्य केली की नाही, तसं नको करायला पाहिजे होतं. मग तसं नको करायला पाहिजे होतं, मग कोणत्या आधारावर हे पैसे रिलीज करण्यात आलेले आहे? हे सगळं जे आहे ना मी आपल्याला सविस्तर डिटेल्स मध्ये
हा घोटाळा किती मोठ्याचा असेल या?
कोटीचा घोटाळा आहे?
बघा, 2010 पासून ते हे स्कीम सुरू करण्यात आलेली आहे. 2010 ते 2020 पर्यंत महानगरपालिकेने रमाई घरकुल योजनावर किती पैसे काढलेले आहे, किती लोकांना दिलेले आहे, मागच्या 4 वर्षामध्ये ते किती पटीने वाढलेले आहे. जेव्हा त्यांना हे कळलं की बाबा याच्यामध्ये आपल्याला काही जास्त आवश्यकता नाही आहे करण्यासाठी, कारण आपल्याला काय आहे, बोगस आपल्याला Aadhaar card, bogus tax receipt, bogus 100 रुपयेचा डॉक्युमेंटवर आपल्याला फक्त एक एफिडेव्हिट द्यायचं असतं आणि त्या आधारावर आपल्याला 2.5 लाख रुपये. हे जे मोठे मोठे पुढारी आता शहरामध्ये फिरत आहे मोठे मोठे गाड्या घेऊन, मी आपल्याला सांगतो की हे सगळं डॉक्युमेंट्स मी ऑलरेडी जे आहे हे आपला इन्व्हर्ट जे केलेलं आहे, हे इतके सारे इन्व्हर्ट कुठले आहे तर हर्षदीप कांबळे साहेब जे सेक्रेटरी आहे त्यांना पाठवलेलं आहे, ओम प्रकाश बकोरिया साहेब जे कमिशनर आहे त्यांना पाठवलेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवलेलं आहे, इकडचे डिव्हिजनल कमिशनर, इकडचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर, इकडचे म्युनिसिपल कमिशनर हे सगळ्यांना पाठवलेलं आहे. आता जे सविस्तर मी आपल्याला डॉक्युमेंट्स देणार आहे, त्याच्यानंतर ज्या प्रकारे मी सीबीआयच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, मी अँटी करप्शन ब्युरोच्या डायरेक्टर जनरल महाराष्ट्र त्यांच्याकडे मी स्वतः जाऊन हे सगळं दिलं होतं. त्याच धर्तीवर मी सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनला हे सगळं पाठवणार आहे की मागच्या 4 वर्षामध्ये किती कोटी रुपये, आता 30 कोटी रुपये आलेले आहेत त्यांच्याकडे, आणि 30 कोटी रुपयांचा ते विल्हेवाट कशा करायचे आहे ते अधिकाऱ्यांवर खूप प्रेशर आहे की लवकरात लवकर ते डिस्बर्स करा. ते 30 कोटी रुपये आत्ताचे आलेले आहे. म्हणजे मला असं वाटतं की किती एक 100 कोटी रुपयांचा हे फ्रॉड आहे आणि ज्याच्यामुळे गोर गरीब SC समाजातले जे लोक आहे, ज्यांच्या हक्काचा पैसा आहे, त्यांच्या हक्काचा घर व्हायला पाहिजे होतं, ते आज होत नाही फक्त या पुढाऱ्यामुळे. त्याच्यापेक्षा मोठं.
Thank you.